पडली.
हा, तोड तोड तोड. आणि इकडे पडतो आहे थोडासा.
थोडं थोडं दिसतंय. हा माशा उठल्या बघा त्या.
अरे वा, पकडा.
अब्बाश, टाका जरा.
पान पण आतमध्येच आहे. हे ताटे बघ, हो ताट बघ.
आणि एकदा पकड पकड. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि राखण्यासाठी काल जे आलेले आमच्या घरी, हे सगळे कालच गेले मुंबईला. मी, भाई काका आणि अनिकेतदा अजून आहोत.
हा हा,
त्यांचे आंबे गोळा करून घेऊन या.
ते आता रुजले असतील, कोंब आणले, कोंब आणले ते घेऊन येतो आता.
मी, भाई काका, अनिकेत दादा अजून आहोत 2-3 दिवस गावी. तर भाई काका आम्हाला बोलले की आपल्या कलमामध्ये म्हाव आहे, म्हणजे मधमाशाचं पोळं आहे. तर आता तेच काढायला जातोय आम्ही. हे बघा, बोर्डचा म्हणजे कोयता घेतला आहे बघा. अनिकेत आणि भाई काका आहेत पुढे. तर जातोय आम्ही म्हाव काढायला. बघतो काका कसं काढतात ते तुम्हाला दाखवतो मी कसं काढतात ते म्हाव.
हा माझा तो बाबू जायला तर ओळखत असेल.
या ओळखतो, तुझा ओळखत नाही काय येतोय बापडा.
हा तो बाबूचा, हा तो माझा.
बाय पण आली आहे, बाय पण आली आहे.
नाही नाही, आम्ही तिघ जणांनी दादाची सगळी फॅमिली राखण्यासाठी आली, ती गेली काल.
गेली पण सुरेखा पण आली तुला.
हा हा, आणि तिचा पोरगा होता आणि दादाची सगळी सुना विना सगळे आले होते. आम्ही थांबणार आहे 2-3 दिवस.
काही दिवसापूर्वी मी एक Vlog टाकलेला, आम्ही आलेलो करवंद वगैरे काढायला. हे बघा इथेच ते हेच करवंदाचं झाड, संपदा की वगैरे रुई, माझी छोटी बहीण करवंद काढत होती. इकडचीच जागा आहे हे आमची. इथून पुढून जमीन आमची चालू होते. हे बघा, आणि 5 कलंब अशी लाईनीमध्ये आहेत. आमचं पचका होणार आहे का काय माहिती आता. कुठल्या झाडावर आहे ते दिसत नाही आता, शोधावं लागेल आम्हाला आता. आई बोलली की या छोट्या झाडावर आहे, तर बघूया भेटतंय की नाही. हो, आम्ही आंब्याच्या वेळेत खेकडे जाऊन दाखव काय. काका आणि आम्ही शोधतोय आता कुठे आहे ते माव, बघूयात. दिसत तर नाही पण असणार आहे 100%.
नाही, आईने पकवलं आपल्याला.
काय
आईने पकवलं आपल्याला. नाही
तर मित्रांनो, आणि आताच
दिसलं दिसलं.
म्हणजे
ए सोड, आताच काकांना दिसलंय म्हाव. कुठे आहे कुठे आहे?
इकडून दिसलं, इकडे
हा हे बघा, थोडस खाली आहे.
इकडे इकडे दाखवतो.
हे बघा, मला दिसलं असेल म्हाव. ते बघा, पण त्यात मध असेल का?
हा
बघा
तुझ्या मधमाशा आहेत त्याच्यात.
मग नसतात माझं.
<laughs>
अरे पण तेच तर बोलते, ते उठल्या तर.
तुला येऊन जाणार नाही, काढणार थोडी जाणार.
भारत्या के ओरडेला.
स्वतःच्या जेवणाचं ताट कधी उचलून ठेवत नाही.
काय ऐकायला आलं?
स्वतःच्या जेवणाचं ताट कधी उचलून ठेवत नाही, झाडावर चढतात.
तुझं बसू दे.
वरती दे, वरती दे, वरती आहे अजून.
हे बघा इकडे आहे ते.
हम्म?
अजून वरती आहे.
हे बघा, हे बघा, हे ज्या फांदीवर तुमचा हात आहे ना त्याला पुढे एक उजव्या बाजूला फुटले आहे बघा.
हम्म.
हा ह्या वरची उजव्या बाजूला फुटले आहे.
हम्म.
हा त्याच फांदीवर आहे बघा. शेवाळ बघ काय झाली ती झाडावर.
तिथंच आहे. वड घालून टाक इकडे.
कलम लावतोय का रे?
बोलतोय झाड आंबे विकत नाही.
तोडायचे ते.
एवढी अख्खी फांदी तोडताय, माझ्या डोक्यात पडायची. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी डान्सर. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, नटीनं मारली मिठी मला त्या.
आहे रे मध आहे.
माशा उठल्या, माशा उठल्या मित्रांनो.
मध आहे काय
कळत नाही.
बघ आधी.
हो चावणार नाही ना? पळू काय?
सफेद सफेद दिसतंय पूर्ण.
मध आहे काय बघ. हा
पांढरं दिसतंय,
पांढरं दिसतंय.
मध आहे काय?
नाही वाटत नाही, पांढरं दिसतंय.
पांढरं दिसतंय.
ते फांदीला हाय वाटतं.
हड हड. अरे कुत्रा आहे, हड करतोय मी पण.
आहे थोडासा.
थोडं थोडं दिसतंय. हा माशा उठल्या बघा त्या.
ते पिल्लांमुळे ते हा चालतंय.
मग पिल्लांना वाचव. हा हा, तुमचं काम झालंय. पण ते पडणार कशी? अडचण आहे एवढी ती.
त्या अडचणीत मग काढीन मी वरून. थोडं असते असते.
मित्रांनो, अनुष आपल्या आता झाडाची फांदी तोडतोय.
दोन्ही बाजूने करू ना.
हा
आई शपथ काका भरपूर आहे मावाच्या हिशोबाने.
हा आहे मध आहे.
पडली.
हा तोड तोड तोड. आणि इकडे पडतो.
मग खाता तरी दिलं बाबा, ये आण लवकर.
काय आलं?
दिसलं नाही पाहिजे ना. अरे वा, हे पकडा.
अब्बाश, दाखवा जरा. मित्रांनो हे बघा, आताच काढलाय मी माव, ह्याच्यामध्ये आहे मध.
लेती झाली. हा दमलो दमलो.
आता हे बॉटलीमध्ये आम्ही काढू घरी जाऊन आणि नंतर बघा हे फांदीला जे लागलेलं असेल ते मी कसं चाटून पुसून खाईन ते.
काठी काठी काठी.
पायावर पडली, पायावर पडली छत्री. काढलेला आहे मध, बघू शकता. नशीब आम्हा भेटला. आधी आम्ही शोधत होतो पण आम्हाला दिसलं नाही, पण अचानक एक काकांची नजर पडली आणि भेटलं आणि काढलं अख्खी फांदी तोडून. आम्ही आताच आलोय घरी आणि आता आईलाही दाखवतो, आईची रिॲक्शन बघा तुम्ही.
लहान होतं, लहान होतं ना हे? काही दुसरं बसलेला लहानच होतं ना तू बघ तिथं.
हे बघ.
हा.
हा तू बघ पुढच्या लाटच्या आंब्यावर.
कुठं होता? नाही नाही, आता त्या मोहात ना मदत
अरे तू बघितलं ते केवढं होतं.
ते नाही, वरती जांभीवर बघितलं.
आईला सांगायचं यार, मी गेलो असतो यार.
नाही नाही, या आता नाही, मुंबईला जायचे लय आधी.
मग हा, मग आता उठत नाही.
हा गेला असेल तो.
अरे काय यार आई,
चला परत जाऊया.
काय काय आज.
<laughs> परत जाऊया.
पान पण आतमध्येच आहे. हे ताटे बघ, हो ताट बघ.
आणि एकदा पकड पकड.
किती येते बघ.
फांदी मला द्या.
नीट काढत नाही तो पण अजून येईल. 100 ग्राम नाही, जास्त येणार.
जास्त
जास्त आहे.
लय आहे मग.
काठी
अजून पडतंय दे.
तिकडे पकड, माझ्या अंगावर पडेल.
हे काढू का एका बाजूचा?
आता आई याचं गम लावून ठेवेल कुठेतरी.
आईला बोला ना मध पडलं सगळं.
हे आणि बरोबर पकड ना, एवढी मेहनत केलेली आहे. लपडं व्हायचं.
हे पडतंय.
पहिली वेळ बघितलं ना मग.
काय हे पहिली वेळ काढताना किती वेळा बघितलंय मी.
काढताना
ते आपल्या आंब्यावरती होतं ते हलम्या काने काढलेलं ते.
मित्रांनो एक नंबर लागतंय, गोड गोड एकदम. पाऊस पण आला ना, चावून चावून चोचा करेन, मध सगळा पिळेन आणि चोचा फेकून देईन आणि फांद्या ती चावून खाईन आता मस्त.
मध बघा किती आहे ते.
मला पाणी कुठे कपडे काढ ना माझ्या पाय पाय नाही गेला गेला.
अनुष जा लवकर जा.
ती तिथे बघा काढ.
अनुष आला, अनुष आला.
मला काय दिसतंय आता.
अरे मध भिजलं.
अरे माझेच कपडे.
राहू दे भाई, राहू.
ए काढ काढ.
घे घे सगळं घे घे. पाठव ना. आई मुद्दाम पाठवतो ते ते नंतर तुला पाठवतो.
कोणाला पाठवायचंय?
आई विशाल हा मुद्दाम पाठव, आता व्हिडिओ पाठव ना.
विशालनाला पाठवूया ना.
हा.
मित्रांनो, आम्ही जाऊन पण आलो, तुम्ही बघितलं असेल काकाने मध वाडग्यामध्ये काढलं, पण मी फांदीला लागलेलं होतं ते पण चोपून चोपून रस पियालो त्याचा. आणि Vlog पण एंड करतोय आताच मी. तर कसा वाटला हा Vlog सांगा नक्की. कंटेंट काहीतरी भेटला मला, गावी असलेल्याचा फायदा झाला, माव काढला. आता उद्या पण काहीतरी एक कंटेंट आहे, तो मी आता सांगत नाही, डायरेक्ट जो पुढचा Vlog असेल तो बघा तुम्ही. Vlog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर कोण चॅनलवर नवीन असेल, पहिल्यांदा कोण माझे Vlog बिग बघायला आले असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कुठल्या तरी अशाच नवीन Vlogमध्ये. Tata, bye bye. Like share subscribe करायला विसरू नका. चला काका बाय बोला.
बाय.
होय,
बाय बाय, सबस्क्राईब करा.
चला भेटूया नवीन Vlogमध्ये.